जेवण करायला या. बघा छान असं माझ्या माशाची भाजी मस्त झालेली आहे छान अशी पद्धतीने असे धुवून घेतलेले आहेत आणि असे 2-4 पाण्याने आणि धुतलेले, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकले आणि तुम्हाला जेवढं मीठ हवं असेल तुमच्या घरातल्या स्वादानुसार. आता मला एवढं मीठ लागत असतं या माशांना, म्हणून मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर माझ्याकडे धनिया पावडर मी जास्त करून यूज करत असते प्रत्येक भाज्यांना, तर मी 1 चम्मच धनिया पावडर टाकलेली आहे. आणि हे मिश्रण जे आहे ते चांगल्या प्रकारे असं हलवून घ्यायचं, ठीक आहे, असं हलवायचं. असं हलवल्यानंतर छान असं मस्त सगळ्या पीसला लागेल असं असं हलवायचं. ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. आणि जे मी मिठाने जे मीठ वगैरे लावून जे ठेवलेले होते मासे, ते मी ह्या तव्यामध्ये असे ठेवत आहे. असे जेवढे बसतील तेवढे. आता मला जास्त वेळ नसतो, त्यामुळे मला पडदिशी उरकायची घाई असते आणि प्रत्येक स्त्रीला हे घरातले असंख्य कामं असतात, त्यामुळं तिला जास्त टायमिंग घेता येत नाही. तर मी असे सगळे पीस एकासोबतच ठेवत आहे तव्यावरती, तुम्ही बघू शकत आहात. तर त्याची जिथं जागा असेल तिथं आपण ती गोष्ट ठेवू शकतो. तर आता हा एक डोक्याचा भाग आहे, त्यामुळे मी थोडासा सरकून घेते. हा जो मधला पीस आहे तो जरा थोडासा साईडला करते, कारण की डोक्याचा भाग हा लवकर शिजत नसतो, त्यामुळे तुम्ही बघू शकता. आता हे असं थोडंसं मी तव्या साईडला घेत आहे आणि मध्यभागी हा डोक्यांचा भाग ठेवत आहे, जेणेकरून टेन्शन नसतं. आणि मी मध्ये तेल टाकलं आहे, थोडंसंच मी तेल टाकलेलं आहे. तर तुम्ही बघू शकत आहात, असं ठेवून द्यायचं आणि त्याच्यावरती हे झाकण असं ठेवून द्यायचं जे बसवते. माझं हे बरोबर तव्याला मॅच असं बसत आहे, बाकीचे मी नंतर टाकेल, परंतु बघा ठेवलेलं आहे. असं 2-3 मिनिटं ठेवून द्यायचं आहे. ठेवलेलं आहे आणि वाफळून थोडंसं ताट काढून घेतलं आणि परत पलटी मारून ठेवून द्यायचं. आणि माशांचं एक हे आहे, प्रत्येक स्त्री ज्या करत असतील त्यांना माहीत असेल की मासे हे खूप, माशांचं तेल खूप अंगावरती उडतं. तर ह्या गोष्टी खूप सांभाळून करायच्या, जेणेकरून आपलं शरीर पण नीट राहिलं पाहिजे आणि आपल्या घरच्यांना चांगल्या प्रकारे आपण खायला देखील घातलं पाहिजे. तर अशा टाईपमध्ये सगळे हे असे पलटून घ्यायचे, जेणेकरून छान असे पलटले जातात. आणि कमी तेलच वापरायचं, कारण की मासे ऑलरेडी तेल सोडत असतो. एक माझा मासा पडलाय, सॉरी.
मी आता तो परत टाकते. आणि पॅन हे खूप फास्ट असल्यामुळे तुम्ही बघत असताना बघा, हे आता मासे असे हे पलटी करून घेतलेले आहेत. आता हे सर्व मासे पलटी झालेले आहेत माझ्याकडून. तर हे असे पलटी करून घेतलेले आहेत. आणि दुसरी साईड पुन्हा एकदा झाकून ठेवायचं, जेणेकरून आपल्या अंगावरती तेल उडत नाही किंवा 2 मिनिटात भाजी. मी तुम्हाला बघा असं जास्त वेळ लावत नाही, जास्त माशाची भाजी खूप फास्ट प्रकारे होती. आता हे पुन्हा एकदा झाकून ठेवायचं, परत 1 मिनिट ठेवायचं. झालेलं आहे बघा, मी असे पॅनमध्ये सगळे मासे हे काढून घेत आहे तव्यामधले. ठीक आहे, तुम्ही पण असे काढून घ्या. तुम्ही असेही ते खाऊ शकता, परंतु डायरेक्टली जर समज खायचे असतील तर त्याला प्रॉपरली तुम्हाला शिजवावं लागेल तेव्हाच खावा, नाही तर तुम्हाला थोडीशी टेस्ट ही वेगळी लागेल. आणि माशाची भाजी करायची म्हणलं की खूप राडा असतो, तेल पण खूप काही जातं. परंतु मी तुम्हाला फक्त शॉर्टकटमध्ये तेवढं एक पळीसुद्धा मी तेल यूज केलं नसेल, थोड्याशा तेलामध्येच मी तुम्हाला ही रेसिपी दाखवत आहे. हे असे मी काढून घेतलेले आहे. आता दुसरे मासे मी टाकत आहे. मी परत मासे ठेवलेले आहे आणि हे सेम सेम जे असे सगळे सेम सेम टाईपचे, जर म्हणजे आता तुम्ही ह्या पीस सगळे बघू शकता, हे सगळे सेम सेम पीस एका वेळेस टाकायचे, त्यात डोके टाकू शकता. आणि हे जे चपटे असे पीस असतात ते एका वेळेस टाकायचे, जेणेकरून सेम लेवलला सगळ्यांना जी जी गोष्ट लागते, म्हणजे जेवढं शिजण्यासाठी लागतं तर ते सेम पीस असतील तर ते एका प्रकारे शिजल्या जातील आणि तुम्हाला असा छान त्याचा स्वाद भेटू शकतो. आणि पुन्हा एकदा परत ताट ठेवायचं, त्याला 2 मिनटं शिजून द्या, अंगावर उडत नाही ताट ठेवल्यामुळे. छान असे मस्त असे बघा, एक साईड छान ती तळलेली आहे. आता तिला सगळ्या ह्या पीसला परत एकदा पलटी मारायचं आणि थोडंसं बघा कसं तेल कसं उडतंय, तर ते सावधगिरीने करायचं, कारण की का व्हिडिओ करण्याच्या नादामध्ये आपल्याला चटका बसू नये किंवा भाजू नये ह्या गोष्टींची केअरिंग मात्र आपणच घ्यायची, नाहीतर म्हणतात ना करायला जायचं एक आणि व्हायचं एक, असं नको व्हायला. तर तुम्ही बघताय मी जरा थोडंसं मागं सरकते, कारण की का ते थोडंसं तेल जरा उडतंय, त्यामुळे. आता पुन्हा एकदा ठेवून घेते असं झाकून, म्हणजे जरी उडायचे असतील तर ते त्याच्यातच उडल्या जातील आणि आपल्याला त्रास होणार नाही. छान परतून एका ह्याच्यामध्ये काढलेले आहे ताटामध्ये. त्यानंतर लगेच मी एका ठिकाणी 1-1.5 चम्मच माझ्या, तुम्हाला जसं तुमच्या घरात तिखट लागतं त्यानुसार तुम्ही मसाले घेऊ शकता. कांदा लसूण मसाला घेतला आहे, मिरची पावडर घेतली आहे, त्याप्रमाणे थोडासा मटण मसाला घेतला आहे. गोडा मसाला संपला आहे त्यामुळे तो घेतलेला नाही आहे.
तर एका प्लॅनमध्ये असं थोडंसं तेल आहे आणि ते मासे तळल्यानंतर हा तवा हा खराब होत असतो, तर मी तोच थोडासा घासून घेतला आहे, परंतु काही प्रॉब्लेम नाही. तर हा सगळा मसाला हा एकत्र करायचा आणि टाकायचा आणि हलकंसं जास्त गरम झाल्यामुळं ते जळाला आहे थोडासा तवा, पण चालून द्यायचा. आणि मग ते जे तुम्हाला जे जे वाटतात की आता पीस आता मला भाजी करायचं आहे, आणि पूर्ण भाजी मी एका वेळेस करत नाही, कारण की खायला जास्त माणसं नसल्यामुळे उगाच एक्स्ट्रा करून ठेवण्यापेक्षा ताजं ताजं करून खाण्यामध्ये कधी पण बेस्ट. तर मला जेवढे पीस लागतात ते तेवढे मी पीस टाकते. आता मला एवढे पीस हे भरपूर होतील, तर हे असं थोडंसं टाकते, ठीक आहे. तर हे पुन्हा एकदा आलटी पलटी करून घ्यायचे, ठीक आहे. असं हे आलटी पलटी करून घ्यायचे मसाले. तुम्ही ह्याच्यामध्ये खोबऱ्याचा किस खूप छान लागतो, परंतु माझ्या आता घरातला किस हा संपलेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला बिगर किसचं सांगत आहे. तर तुम्ही खोबऱ्याचा किस पण यूज करू शकता ह्यामध्ये, किंवा अद्रक लसूण पेस्ट टाकू शकता. पण मला आज अद्रक लसूण पेस्टची भाजी करायची नव्हती किंवा मला तशी खायची नव्हती मासे, त्यामुळे मी काही टाकलेले नाही. मला साधे मीठ मिरची टाकूनच मासे जास्त करून आवडतात. आणि असं छानपैकी असं वेगवेगळं लावलेलं आहे. आणि हे जे पिवळं पाणी जे उरलेलं होतं ते तुम्ही ह्यामध्ये टाकू शकता, जेणेकरून तुम्हाला मीठ एक्स्ट्रा टाकायचं नाहीये. त्यामुळे थोडंसं मला पाणी कमी वाटतं हलकंसं, तर मी थोडंसं आणखीन ह्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, हलकंसं मिक्स केलेलं आहे आणि हे असं सगळ्या साईडने टाकलेलं आहे. असं पाणी टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून ओलसरपणा येईल आणि जे खाली जे आपलं जे मसाल्याचा जो काही लागलेला होता खालचा भाग जो आपल्या ह्याला असं तुम्ही टाकून घेत आहे मस्तपैकी छान असं. आणि तव्याला जो मसाला लागला होता तो सुद्धा तो सोडून देईन पाणी टाकल्यामुळे. आणि हलकंसं असं छान असं पलटी करून घ्यायचं. थोडंसं कमी वाटत पाणी असेल तर पुन्हा एकदा थोडंसं पाणी टाकायचं, जेणेकरून आपण मासे हे तळून घेतलेले असतात त्यामुळे त्याला जास्त शिजवायची गरज नाही. आणि पुन्हा एकदा झाकण ठेवायचं एखादा 2 मिनटं फक्त. मिनटं झालेले आहेत आणि आता तुम्ही बघू शकता असं छान टेक्स्चर आलेलं आहे मस्त माशांना. आणि मी तेल जास्त यूज करत नाही, कारण की का आजकाल एक तर अटॅकचं प्रमाण हे ते खूप काही चालू असतात, त्यामुळं जेवढी गोष्ट लागते तेवढीच यूज करायची, आती घ्यायची नाही.
आणि तेल काही शरीरासाठी आपल्या चांगलं नसतं, त्यामुळं जेवढं लागतं तेवढंच घ्यावं माणसाने. आहे डब्बा म्हणून तो सारखाच ओतावा अशातला भाग नाही. तर असं तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं छान. आणि तुम्हाला मी आराध्याची मस्ती दाखवते. आराध्या बघा कशी करते. हाय आराध्या, आज काय खाणार बेटा तू? माशी खाणार बेटा? आराध्या काय खाणार आहेस तू? तिला भेटलेला आहे बॉल बघा, आणि ती बॉल सोबत खेळत आहे आणि खूप ती नाचत आहे. बघा बघा कशी खेळत आहे अशी. बघा बॉल सोबत चालली आहे बॉल पशी खेळायला. आराध्या सगळ्यांना हाय कर बेटा, हाय कर बेटा. आराध्या सगळ्यांना हाय कर म्हणा. तुम्हाला आवडली माझी आणि माझी रेसिपी जर समज तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ते खायला झालेली आहे अशी बघा आमची आराध्या बसलेली आहे जेवण करायला. आराध्या म्हण सगळ्यांना लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आमचे तुमच्यापर्यंत पोहोचत होतील. बघा हो या म्हण आराध्या, या म्हण आराध्या सगळ्यांना, या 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 म्हण बेटा, म्हण या या जेवायला, जेवण करायला या. बघा छान असं माझ्या माशाची भाजी मस्त झालेली आहे छान अशी. आराध्या कशी मासा खात आहे, या खायला मासा म्हणा सगळ्यांनी. बघा उभा राहून आराध्या छानपैकी अशी खात आहे, आम्ही जेवण करत आहे. तर आवडला बेटा मासा तुला? आवडला. तुम्ही पण या खायला म्हणते आराध्या, सगळ्यांनी या खायला. आराध्या कशी मासा खात आहे, या खायला मासा म्हणा सगळ्यांनी. बघा उभा राहून आराध्या छानपैकी अशी खात आहे, आम्ही जेवण करत आहे. तर आवडला बेटा मासा तुला? आवडला. तुम्ही पण या खायला म्हणते आराध्या, सगळ्यांनी या खायला.